मन धागा धागा जोडते नवा. लेखिका मेघना माने यादव. अभिवाचन मनाली तुंगे झाडे. भाग नऊ. सुन्या सुन्या मैफिलीत माझ्या. त्याचवेळी राजीवच्या केबिनचे तापमान बरेच वाढलेले. टेक्नोसिसच्या टेकओव्हरची चर्चा बरीच रंगली होती. कॉर्पोरेट स्ट्रॅटेजी अन फायनान्स डिपार्टमेंटचे व्ही पी अन राजीव निरनिराळ्या शक्यतांचा अभ्यासपूर्ण विचार करत होते. टीमने सकाळीच बनवलेल्या सर्व रिपोर्ट्सना नजरेखालून घालत होते. सुप्रीमच्या प्रगतीच्या वाटेत उभ्या राहणाऱ्या छोट्या मोठ्या उद्योगांना सुप्रीममध्ये समाविष्ट करून घेणे अन अवाजवी प्रतिस्पर्धी नाहीशी करणे हे राजीवच्या आयुष्याचे एकमेव ध्येय होते. अन बँगलोरस्थित टेक्नोसिस कंपनी ही माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील अशीच एक प्रतिस्पर्धक होती. टेक्नोसिसच्या टेकओव्हरसाठी जे प्रपोजल आपल्याला सबमिट करायचे आहे ते एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात. हातात फार वेळ कमी आहे. आपले नेहमीचे consultant J P M and company यांना प्रपोजलवर काम सुरू करण्यास सांगा. कॉन्ट्रॅक्ट आज संध्याकाळपर्यंत तयार होईल, मग ते सही करून पाठवू असे कळवा. राजीवने नेहमीप्रमाणे जे पी एम अँड कंपनीला हे कॉन्ट्रॅक्ट देण्याचे नक्की केलेले. अर्थात शेवटचे पाच वर्ष त्यांच्यासोबत काम करून तो विश्वास निर्माण झालेला. पण शेवटचे एक प्रेझेंटेशन बाकी आहे. सोमवारी ते होणार आहे. त्यानंतर आपण हे काम कोणाला द्यायचे ते ठरवू. थोडेसे भीतभीतच पण कॉर्पोरेट स्ट्रॅटेजीच्या व्हीपींनी आपले मत मांडलेच. पण कितीही झाले तरी राजीवचाच निर्णय अंतिम असणार याचीही त्यांना कल्पना होती. पण तुम्हाला असे का वाटले की जे पी एम सोडून कुठल्याही नवीन टीमला हे काम द्यावे? आपण नेहमी बेस्ट टीमसोबत काम केले आहे आणि ती जे पी एम आहे. मला इतर कुणाचेही प्रेझेंटेशन बघण्यात इंटरेस्ट नाही. त्याचा निर्णय झालेला. गीताला फोन करून त्याने जे पी एम टीमचे कॉन्ट्रॅक्ट फायनल करण्यासाठी सांगितले. लवकरात लवकर सही करून पाठवून द्या असेही सांगितले. संध्याकाळी बरेच उशिरा गीताने कळवले की जे पी एमच्या कॉन्ट्रॅक्ट फीबाबतीत अजून बोलणी पूर्ण झालेली नाहीत. त्याच्या टीमने सांगितले आहे की सोमवारपर्यंत ते फायनल कळवतील. आज हे कॉन्ट्रॅक्ट क्लोज झा व्हायला हवे होते या अपेक्षेत असलेल्या राजीवसाठी सोमवारपर्यंत वाट बघणे म्हणजे अजून बराच वेळ वाया घालवण्यासारखे होते. पण पर्याय नव्हता. येणारा आठवडा त्याच्यासाठी एक सुखद धक्का घेऊन येणार आहे हे त्याला माहीत नव्हते.
Megha सकाळपासून बेचैन होती. आज कशातच लक्ष लागत नव्हते. शुक्रवार होता. सकाळी विचारही केला नको जायला आज ऑफिसला. पण घरात एकटे बसून जास्तच भयाण वाटत होते. एकटे, एकाकी. सुट्टीची कल्पना एका क्षणात मनातून काढून टाकली अन दिवस नेहमीसारखा घालवायचे ठरवले. ती ऑफिसला तर पोहोचली, पण चित्त थाऱ्यावर नव्हते. मीटिंगमध्ये ती शरीराने हजर होती, पण मन दुसरीकडे भरकटत होते. भास्कर सरांचे शब्द कानावर तर पडत होते, पण मेंदूपर्यंत पोहोचतच नव्हते. लॅपटॉप स्क्रीनकडे एकाग्रपणे बघत तर होती, पण सर्व काही धूसर झाल्यासारखे वाटत होते. Megha ma'am, Megha ma'am. Rashmi मेघाच्या समोर उभी होती. दोन वेळा हाक मारूनही मेघा मॅम काहीच उत्तर देत नाही असे बघून ती मेघाच्या चेअरजवळ आली आणि अलगद मेघाच्या खांद्याला हात लावून हलवले. Megha ma'am, are you okay? तिने काळजीने विचारले. मेघा दचकली. बोल रश्मी, काय झाले? काही अर्जंट आहे का? मॅम, सेहगल ग्रुपचे प्रेझेंटेशन आपल्याकडून पूर्ण झाले आहे. तुम्ही एकदा रिव्ह्यू करून घेतला की झाले. ओके, चालेल, मी बघून घेते. आणि सेहगल ऑफिसमध्ये सोमवारी भेटू, सकाळी साडेनऊला शार्प. मला कुणीही उशिरा आलेले नकोय. सगळ्यांना सांग. And thanks for all the efforts. तुम्ही सगळे निघा घरी. मेघाने उत्तर दिले आणि हसली नेहमीसारखे. पण आज ते हसू तिच्या डोळ्यांपर्यंत पोहोचले नाही. रश्मीला जाणवले की मेघा मॅमचे नक्कीच काहीतरी बिनसले आहे. त्यांच्या हसण्यात एक दुःखाची छटा होती. आज ती घरी जरा लवकरच पोहोचली. उरलेले काम घरूनच संपवू या आशेने. तिने खूप प्रयत्न केला सेहगल प्रेझेंटेशनवर लक्ष केंद्रित करण्याचा, पण असफल. हताश होऊन लॅपटॉप बाजूला सरकवला आणि बेडरूमच्या खिडकीबाहेर पाहत बसली. संध्याकाळची कातर वेळ, हुरहुर लावणारी, त्याच्या आठवणी उफाळून आणणारी, बेचैन करणारी. न राहवून तिने लॅपटॉपमधील ते फोल्डर उघडले, जे वर्षानुवर्षे अनेक फोल्डर्सच्या आत खोल खोल दडवून ठेवलेले. अगदी क्वचित एकांतात कधीतरी स्पर्श केले जाणारे. अगणित आठवणी, मूक अश्रू, बोचणाऱ्या वेदना, न संपणारे दुःख साठवून असलेला तो लॅपटॉपचा कप्पा. समीर, माय लव्ह.
चेहऱ्यावरचे तेच मिश्किल हसू अन जर्द तपकिरी डोळ्यांनी तिचे स्वागत झाले. तेच डोळे ज्यांना पाहता क्षणी त्यात गुंतून गेलेली. तिची मती गुंग करणारी ती नजर. प्रत्येक वादळात सदैव साथ देईन हे वचन देणारे डोळे अन ते हसू, आयुष्य सुंदर आहे सांगणारे. त्या फोटोंच्या सागरात ती बुडून गेली. किती पाहू अन किती नको. पाहता पाहता सगळ्यात प्रिय फोटोशी येऊन थांबली. हिरव्या गर्भरेशमी साडीतील मेघा हातात हार घेऊन उभी होती अन समोर उभा होता सुटाबुटातला समीर. खूप आनंदी, थोडेसे बावरलेले अन एकमेकांच्या नजरेत हरवलेले. मेघा जोशी, मी समीर अय्यर पाहता क्षणी तुझ्या प्रेमात पडलो. मी म्हणालो तुला की मला लगेच तुझ्या आईबाबांना भेटायचंय, त्यावर तू खळाळून हसलेलीस. मग आता एक वर्ष, अकरा महिने, चौदा दिवस, अकरा तास, पस्तीस मिनिटे आणि चाळीस सेकंद या प्रदीर्घ कालावधीनंतर तुझ्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे मी दिली आहेत असे समजतो अन अगणित व वर परीक्षांमध्ये दणदणीत यश संपादन केले आहे असे मानून आज इथे उभा आहे. मेघा, तुझ्यासारखी विलक्षण मुलगी मी आजपर्यंत पाहिली नाही. जेवढा काही वेळ आपण एकमेकांसोबत घालवला त्यावरून हे तर जाणवलंय की एकमेकांसाठी आपण एकदम परफेक्ट आहोत आणि हे नाते असेच आयुष्यभर राहावे म्हणून आज काही वचनं देतो. तुला आवडणारे रोमॅन्टिक सिनेमे मी जरूर पाहीन, पण ते बघून जर माझे डोके दुखायला लागले तर तू चेपून द्यायचे आणि माझ्या आवडीचे सायफाय सिनेमेही तू बघायचे. भले तुला झोप आली तरी चालेल, माझ्या खांद्यावर डोके ठेवून खुशाल झोप. तू शॉपिंग मॉल पालथे घालत असताना मी शांतपणे एका खुर्चीवर न्यूज किंवा मॅच बघत बसेन. तुझ्या शॉपिंगच्या पिशव्या उचलण्यासाठी सदैव तत्पर असेन. तू भरवणार असशील तर मसाले भात आणि पुरणपोळी पण आवडीने खाईन, पण कधीमध्ये डोसा, इडली पण खात जाऊ. तुझा मसाला चहा बनवण्याची जबाबदारी माझी, पण माझी फिल्टर कॉफी मात्र तूच बनवायचीस. ऑफिसच्या कामासाठी मला खूप फिरावे लागते, त्यासाठी सॉरी, पण मी तुला सतत फोन, मेसेज आणि मेल करत राहीन आणि ज्या क्षणी काम संपेल धावत पळत तुझ्याजवळ पोहोचेन. कपडे, घराची सजावट, रेस्टॉरंट्स आणि भटकंतीची ठिकाणे या बाबतीत तुझेच मत अंतिम राहील आणि मी ते आज्ञाधारकपणे मान्य करेन. नातेवाईकांचे, आपले वाढदिवस, लग्नाचे वाढदिवस आणि अनेक महत्त्वाचे दिवस लक्षात ठेवण्याचा मी परोपरीने प्रयत्न करेन, पण जर विसरलो तर प्लीज एक दिवस आधी आठवण करून दे.
आपल्यात वाद किंवा भांडणे होणार नाहीतच असं नाही, पण त्याच दिवशी वाद मिटवण्याचा प्रयत्न जरूर करेन. आणि प्लीज तू पण अबोला धरून बसायचं नाही हं. जे असेल ते घडाघडा बोलून मोकळं व्हायचं. तुझं हसू आयुष्य सुंदर बनवतं आणि अश्रू हृदयाला पिळवटून टाकतात. आयुष्यातील हरेक आनंदी आणि दुःखी क्षण तुझ्यासोबत वाटून घ्यायचा आहे. तुझ्यासोबत हसायचं आहे आणि रडायचं पण आहे. सोबत जेवण बनवायचे आहे आणि प्रार्थनाही सोबतच करायची आहे. माझ्या या चार भिंतींच्या जागेला घर बनवण्यासाठी तू हवी आहेस. बस, आयुष्य वाटून घ्यायचंय. तुझ्यावर सदैव प्रेम करत राहण्याचे वचन देतो, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत. मग मिस मेघा जोशी, तुम्ही या लग्न नामक रोलर कोस्टर राईडवर माझ्यासोबत येणार का? लग्न करशील माझ्याशी? मेघाच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. आनंदाचे अश्रू, समाधानाचे अश्रू, कृतज्ञतेचे अश्रू, प्रेमाचे अश्रू. समीरने तिला मिठीत घेत अश्रू पुसले आणि कपाळावर ओठ टेकवले. सोबत जमलेल्या मित्रमैत्रिणींनी नुसता जल्लोष केला. हो समीर अय्यर, कुर्सी की पेटिया बांध लीजिए, आपण हे रोलर कोस्टर सोबतच एन्जॉय करूया, असे म्हणत मेघाने त्याच्या गळ्यात हार घातला. खिडकीतून वाऱ्याची झुळूक आली अन जवळचा पडदा अचानक तिच्या चेहऱ्याजवळ फडफडला. अश्रूने भिजलेल्या गालांवर तिने हात फिरवला. कपाट उघडून सर्वात खालच्या कप्प्यात जपून ठेवलेली बॅग बाहेर काढली. त्याच्या तिच्या आठवणींची शिदोरी. हळूच उघडून त्यातली गर्भरेशमी हिरवी साडी बाहेर काढली. त्यांच्या लग्नातील साडी. समीरने घेतलेली पहिली वहिली साडी. साडी अंगाभोवती लपेटून घेतली, जणू काही समीरच्या मिठीत विसावलेली. तिने डोळे बंद केले. त्याच्या स्पर्शातील हळुवारपणा अनुभवला. त्याच्या प्रेमाचे प्रतीक ती साडी. त्याच्या प्रेमाची ऊब ती साडी. तिच्या हृदयाच्या जवळची ती साडी. हळुवार डोळे उघडून त्यांच्या लग्नाच्या फोटोकडे पाहिले. Happy marriage anniversary Sameer. लग्नाच्या बाराव्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. कशी बारा वर्ष झाली समजलेच नाही. असे वाटते कालच तर झाले, इतक्या ताज्या आहेत सगळ्या आठवणी. असा नको बघूस. नाही, मी रडत नाहीये. मला माहिती आहे माझे अश्रू तुला आवडत नाहीत. मी ठीक आहे. आणि तूही जिथे आहेस तिथे आनंदात राहा, असाच हसत राहा. क्षणभर थांबली, अश्रू पुसले, दीर्घ श्वास घेतला.
Maybe forever no was not our destiny. सदैव सोबत असे काही नसते. Forever is a lie. पुढच्या क्षणी तिचा फोन वाजला. उचलताच आर्याचा उत्साही आवाज तिच्या कानी पडला. मेघाच्या अश्रू भरल्या डोळ्यात नकळत हसू तरळले अन पुढचा अर्धा तास जिम कॉर्बेट या जंगलाची सफर घडली. आर्याच्या शब्दात, तसे तर निरनिराळ्या प्राण्यांनी, पानाफुलांनी, वृक्षांनी भरलेले ते जंगल, पण आर्यासाठी सर्वात महत्त्वाचे ठरले ते वाघीण अन तिच्यासोबत दिसलेले बछडे. मॅडम खुश. आर्याने पाठवलेले व्हिडिओ पाहताना आर्याचे ते चमकणारे डोळे, वाऱ्यावर उडणारे ते खांद्यापर्यंतचे केस, तिच्या निरागस चेहऱ्यावरचे ते अवखळ अन मिश्किल हसू, तिची बडबडी, थोडी चुलबुली अन हसरी आर्या समीरचेच तर प्रतिबिंब होती. अगदी त्याच्यासारखीच. जसा पप्पा तशी लेक. समीरकडून मिळालेली सर्वात अमूल्य भेट. आनंद देण्यासाठी, आयुष्य सुंदर बनवण्यासाठी समीरचाच अंश जो सतत तिच्यासोबत आहे. कदाचित हेच ते समीरचे सदैव तिच्यासोबत असणे, आर्याच्या रूपात, फॉरेव्हर.